नमस्कार. चांगला वक्ता व्हायचंय, उत्तम वक्ता बनायचंय आणि आपल्या वक्तृत्वाची छाप लोकांवरती पडली पाहिजे, त्यासाठी या चार गोष्टी करा. मी आज सांगणार आहे, चांगला वक्ता होण्यासाठी फक्त या चारच गोष्टी करा. त्यामध्ये पहिली गोष्ट वाचन. वाचनामध्ये तुम्हाला हाती पडल त्या गोष्टी वाचत राहा. कारण बऱ्याच लोकांचा प्रश्न असा आहे मला की सर, नेमकं काय वाचलं पाहिजे वक्ता होण्यासाठी? वक्ता होण्यासाठी कुठं असं वाचन असतं का वेगळं? कुठलंही वाचा, जे जमल ते वाचा, हातात पडल ते वाचा, पण वाचन वाढवा. कारण वाचलेलं नुसतं वाचन नाही हं. चार गोष्टी कोणत्या? वाचन, वाचल्यानं तुमची प्रगल्भता वाढते, शब्दसाठा वाढतो, अभ्यास वाढतो, अभ्यासाचा आवाका वाढतो. पण नुसतं वाचायचं नाही, वाचा आणि दुसरी गोष्ट वेचा. चार गोष्टीपैकी पहिली गोष्ट वाचा आणि दुसरी गोष्ट वेचा. वाचलेलं वेचणे, नुसतं वाचणे नाही. वाचलेलं वेचणे, वेचलेलं साठवणे, म्हणजे वाचताना आपल्या कामाचं काय आहे ते पाहणे, ते वेचणे, वेचलेलं साठवणे. तुमची स्वतःची एक छोटी वही असावा, रजिस्टर असावा <clears throat> आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आवडलेल्या गोष्टी, तुम्हाला भावलेल्या गोष्टी, तुम्हाला ज्या गोष्टी वाचताना वाटलं की माझ्या भाषणात या उपयोगाच्या आहेत किंवा हे वाचलेलं मला सांगता येईल, बोलता येईल, ते लगेच वेचलेलं साठवणे. आणि एकदा ते तुमच्या वहीत रजिस्टरमध्ये साठवलं की तुम्हाला त्याचे पुन्हा पुन्हा ते पाहता येईल. म्हणजे नुसतं वाचन नाही, वाचा, वेचा, साठवा, वेळेवर आठवा आणि तुमचं भाषण वटवा. चार गोष्टी लक्षात ठेवा. गोष्ट एक वाचा, दोन वेचा, तीन साठवा आणि चौथं वेळेवर आठवा. या चार गोष्टी करा. वाचा, वेचा, साठवा, वेळेवर आठवा आणि तुमचं भाषण वठवा. जय हिंद, जय.